मीच तो <laughs> सगळी पद भोगलेला तरी विरोधकांशी हात मिळवणी करून स्वतःचा पक्ष फोडून वेगळा गट स्थापन केलेला राजा ऑटो रिक्षावाला.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
मी सगळ्यांना मशनात नेईन.
अहो म्हणून आम्ही जो गळ टाकला होता तो काकांसाठी टाकला होता. हे नको ते गळाला लागले.
फोडून घरचेच गद्दार, फोडून घरचेच गद्दार, मांडीला
शाहीर सत्तेचा व्यापार जी, मांडीला सत्तेचा व्यापार.
जे नेहरूंना जमलं ते आम्ही करून दाखवले. त्यांना देशाचा स्वर्ग करायचा होता, आम्ही नरक करून टाकला.
सारवक्यमध्ये हाय र.
शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही.
आम्हाला परत विधानसभेला निवडून द्या, आम्ही नवीन योजना आणतो.
तुमच्या योजना नको आम्हाला आणि तुमचं सरकार बी नको.
बरं झालं. हे तर अजून बरं झालं.
आता तरुणांना वेडे करायचे.
पाहिलं किती येड्या डोक्याचं आहे ते, आयडिया डोक्याचं. नोकरी भरती परीक्षा परीक्षा सब झूठ आहे.
बर.
छाती भरली पाहिजे धर्माने वगैरे, कळलं?
ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तरी यांना काही वाटलं नाही.
हे बघा, तो पुतळा वाऱ्याच्या वेगामुळे पडलेला आहे. माझं आता ब्रह्मास्त्र काढतोय. हे बघा ताई, आम्ही तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये देणार.
त्यापेक्षा आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो, त्या बदल्यात आम्हा बहिणींना न्याय द्या.
तू तर असं बोलते जसं काय तुझ्यावरच रेप झालाय.
या अशा खोट्या आश्वासनांना परत बळी पडायचं नाही.
मायबाप हो, आपल्या आया बहिणीची गद्दारी करणाऱ्या गद्दार भावांना कायमचा घरी पाठवायचं
आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचं.
विजयाची
तुतारी फुंकूया.